Hello guys, good morning. पहिलं तर स्वागत आहे पुन्हा एका न्यू व्हिडिओमध्ये. मित्रांनो माहिती आहे का, चला रात्रीचं तुम्ही सॉरी आपण रात्री खूप जरा लास्ट जास्त जरा लेट झालो, त्याचं मुलं पुन्हा एकदा तुमचं या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर यार फायनल मित्रांनो आम्ही दहिसरला फिरायला आलेले आहेत आणि इथे बघा यार, Very nice.
माझा घड्याळ तुटला.
हे बघा व्हॉइस, हे बघा रात्री आपण घडे घेतले होते ते लगेच त्याचं कल्याण, पैसा वसूल, एका रात्रीत पैसा वसूल. असं ना रे, बडे माणूस ना रे, मोठं माणूस काय ना ते सॉरी खिचात नाही मिळत. <laughs> ये तो प्रँक हो गया. चलो ठीक आहे, पहिला तर आपण इथेशी आता थोडासा वडापाव खायचा प्रयत्न करू आणि नंतर मग आहा हाय हाय
आता
ये देखो वडापाव, क्या बात है. धीरज चस चस. <laughs> एक नंबर. स्पेशली वडापाव खायला पुण्यामधून इकडं सगळेच आहेत. धीरज हाय. सो फायनल मित्रांनो आम्ही चला फिरून आलो आणि थोडंसं गुंदावा वगैरे सगळं सगळे फिरून आलो आणि गेलो थोडंसं फिरलो आणि आता तो लास्ट आता आहे, आता थोडंसं घराकडे आलेले घरी आणि आता थोडंसं पोरं क्रिकेट खेळतात त्यांच्यासोबत थोडीशी मस्ती करायचा प्रयत्न करूया आणि त्यांच्यासोबत थोडासा वेळ घालवायचा प्रयत्न करू. आज मी मित्र माहिती का, आज मी शॉपमध्ये गेलोच नाही आहे, काय हरकत नाही यार, उद्या जायचा प्रयत्न करूया. आज चला, आज थोडासा वर्षाचा पहिला सण आहे तर त्याचा आज त्याच्यासोबत आज आणि मुलांच्या सोबत आज एन्जॉय करायचा प्रयत्न करूया. सो I hope हा व्लॉग तुम्हाला आवडेल मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर करा आणि आपल्या एटी ट्वेंटी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, तर बघत राहा लास्टपर्यंत व्हिडिओ. ये देखो कैसे कमीने, ये देखो क्रिकेट. आ हा हा लागले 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 लागले. अरे यार फायनली यार चला यांची खेळणं झालं यांचं, म्हणजे या टीमचं त्यांनी ओव्हरी संपवलेले आहेत. अ भाऊ लोक काय बोलता? हो हो संजय भाऊ शे हाय. <laughs> चलो ठीक आहे. मंगुदा उतरले कुठं? वाव, <laughs> पहिलेच बोला दोन रन. <laughs> वाह शपथ.
या कडक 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 कडक. ए, धाव, धाव, धाव. दोन आला, दोन आला, आलं. ए, पोहोचला पोहोचला पोहोचला.
ए भाऊ पोहोचलाय.
एक नंबर.
चौदा.
वाच वा वा.
दहा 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 दहा
निघले निघले. ऐ, अरे बापरे, एक नंबर. क्या बात है, क्या बात है मंगुदा, मस्त.
सोळा. ए ए बाबू
एक नंबर. बरं आता मंगुदाचा बरं. हा बरं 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 बरं. <laughs>
दहा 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 दहा
वाश! <laughs>
सतरा. बाल्या असं बोल टाका नाही.
अरे वाच!
वाईट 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 हे वाईट हे वाईट.
वाव, अरे यार क्या चाला. शर्ट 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 शर्ट. कॅच सुटला, कॅच सुटला भाई. तर अशा प्रकारे एक विकेटची संघ, दोन विकेट गेलेले आहेत. या!
दादा तीन येते आहे. दहा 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 दहा
एक विकेटचे नुकसान आहे. कि- तर किती आहे सांगा, किती रन पाहिजेत अजून जिंकायला? खरं हा.
सत्तावीस दोन दिले आहे झाले वीस.
ए मंगुदा, ए मंगुदा, रन अजून भरपूर पाहिजेत.
होते ते होते ते होते ते.